हाय फ्रेंड्स, मी सुजाता. Majhi Chulमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज पाहणार आहोत श्रावणात होणारा एक गोड पदार्थ, गोड खांडवी. नागपंचमीच्या सणाला हा आवर्जून केला जातो. काही ठिकाणी त्याला रवळी असं पण म्हणतात आणि खांटोळी असं पण म्हणतात, पण आम्ही त्याला गोड खांडवी असं म्हणतो. इकडे तूप तापलंय, मी एक चमचा तूप घातलंय आणि त्यामध्ये मी हा घरी बनवलेला तांदळाचा रवा केलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुतलेत, सुकवलेत आणि मिक्सरमध्ये ते बारीक करून घेतलेत. आता मी तो एक वाटी घेतलेला आहे आणि त्याला छान परतून घ्यायचं आहे. थोडासा तांबूस होईपर्यंत मंद आचेवर हा परतून घ्यायचा आहे. रवा परतेपर्यंत ना इकडे आपण गुळाचं पाणी करून घेऊया. जर एक वाटी रवा असेल तर 2 वाटी पाणी आणि 1 वाटी गूळ घ्यायचा. गूळ घालते. आपल्याला हा पाक करायचा नाहीये, फक्त आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. हा बघा, या रव्याचा रंग कसा बदलत चाललाय, गुलाबी सर आलेला आहे. गूळ चांगला वितळलेला आहे. आता मी त्यामध्ये हे मी 1 वाटी खोबरं घेतलंय, पण मी हे सगळं खोबरं मी त्याच्यामध्ये घालणार नाहीये, तर ह्याच्यातलं अर्ध खोबरं मी ठेवून देणार आहे. आणि ह्या पाण्यामध्ये मी ते खोबरं घालून घेते. चिमूटभर मीठ घातलंय, वेलची पूड घातली आहे आणि मी छान असं हे ढवळून घेते. काय सुंदर खमंग सुटला. एका साईडला रवा भाजतोय आणि एका साईडला हे गूळ खोबऱ्याच्या पाण्याला आपण जी वेलची घातली आहे त्यामुळे पुढचा सुगंध सुटलेला आहे. हा बघा, आपला रवा चांगला लालसर झालेला आहे. तर हे गुळाचं पाणी आहे, मी याचा गॅस बंद करते आणि या रव्यामध्ये थोडं थोडं मी आता गूळ खोबऱ्याचं पाणी याच्यामध्ये घातलंय आणि मी मंद आचेवर ते घट्ट होईपर्यंत शिजवून घेणार आहे. जसं आपण खिमट करतो ना लहान मुलासाठी, तसं अगदी मऊसूत करून घ्यायचंय. हे पहा, आता किती छान मळून आलंय आणि सुटून गेलंय, कढईपासनं सुटलंय. आता मी ते एका या ताटाला मी तूप लावून घेतलंय, ह्या ताटामध्ये मी काढून घेते.
हे मी ताटावर काढून घेतलंय आणि हे असं सगळीकडे मी छान एक समान थापून घेणार आहे. कुठे जाड कुठे पातळ असं व्हायला देऊ नका. एक समान तुम्ही छान थापून घ्या. आता मी हे छान थापून घेतलंय. आता त्याच्यावर मी हे खोबरं टाकते. त्यावर मी हे बदामाचे काप टाकते. हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे असल्यास टाका. खोबरं आणि बदामाचे काप टाकल्यानंतर तुम्ही थोडंसं असं दाबून घ्या. आता मी त्याचे चौकोनी काप करून घेते. पहा किती सुंदर वड्या पडल्या.